पाय सांभाळून सांभाळून आपल्याला वरती जावं लागणार आहे. व्हिडिओच्या नादात मी खाली जाऊ शकतो इथून, पण व्हिडिओ पण काढणं इम्पॉर्टंट आहे, कारण तुमच्यापर्यंत व्हिडिओ कशी पोचेल आणि हा तुम्ही कसा अनुभव घ्याल. तर मित्रांनो, इथं खूप धुकं आहे आणि खूप वारा आणि पाऊस पण आहे आणि माझी हालत जाम खराब झाली आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी किरण गीते पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या YouTube चॅनलला. तर आत्ता आपण का मागची व्हिडिओ बघितलात की आपण आता इथे कळसुबाईला आलोय. तर आत्ता 6 वाजता पोचलो, 6च्या नंतर नाश्ता केला, नाश्ता करून आता निघालोय, ट्रॅकिंगला सुरुवात केली. तर आता ट्रॅकिंगला सुरुवात झाली आणि सगळे वरती गेलेत. आपण आता आहे मेन इथे आपल्याला कळसुबाई गेट, तर तिथूनच आपल्याला पुढे जायचं आहे.
माझं नाव तुषार मटकर. आज आपण आलो स्वर्ग सह्याद्री गिर्यारोहक kalsubai trek. तर कळसुबाईबद्दल मी थोडं तुम्हाला थोडक्यात माहिती सांगेन. पहिलं तर म्हणजे कळसुबाई शिखराची समुद्र सपाटीपासून उंची 1646 मीटर आहे आणि त्याची फूटमध्ये उंची ही 5600 फूट आहे. आणि आपल्याला आता सर्वांना सोबत जायचं आहे. आणि इथे जर चढताना आपण बघितलं तर पहिल्याच टप्प्यात ना एक कळसुबाईचं मंदिर आहे. ते का बनवलं आहे? कारण काही लोकांना वरपर्यंत जाता येत नाही, त्यासाठी ते तिथून दर्शन घेऊन परत जातात. त्यासाठी ते पहिल्या टप्प्याला कळसुबाईचं मंदिर आहे. त्यानंतर जिथे कातळाचा भाग आहे त्या ठिकाणी शिड्या बसवल्यात. तर आपण जर पहिला टप्पा पार केल्यावर पहिली शिडी आहे ना, त्याच्या ठिकाणी खालती एक विहीर आहे आणि एका साईडला एक शेड बांधलेली आहे. हे पहिल्या टप्प्याच्या. त्यानंतर आपण जेव्हा शेवटची शिडी चढून वरती टॉपला जाणार असो, त्या वरती एक कळसुबाईचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एका टायमाला फक्त 3 जण जाऊ शकतात, म्हणजे आतमध्ये एवढीच जागा आहे. ही वाली ट्रॅकची माहिती. आणि त्याचा इतिहास असा आहे, म्हणजे जो मी वाचला आहे त्याच्या 2 दंतकथा आहेत. एक म्हणजे असं बोललं जातं की कळसुबाई, रत्नाबाई आणि कात्राबाई अशा 3 बहिणी होत्या. त्यातल्या एक कळसुबाईला राहायची, म्हणजे त्या डोंगरावर, म्हणून त्या डोंगराचं नाव पडलं कळसुबाई. दुसरी होती ती कात्रा या डोंगरा, म्हणजे कात्रा ठिकाण कात्राबाई होती, ती दुसऱ्या डोंगरावर राहायची, त्याला कात्रागड असं नाव पडलंय. आणि तिसरी होती ती रत्नाबाई, ती ज्या डोंगरावर राहायची त्याला नाव पडलंय रतनगड असं. म्हणजे हे तीन आहेत. आणि दुसरी एक अशी कथा आहे की ह्या गावात कळसुबाई नावाची एक मुलगी, अनाथ मुलगी आलेली होती. तिला या गावातील एका पाटलाने म्हणजे तिला शिकवलं, मोठं केलं. पण तिने सांगितलं होतं की मी धुनी आणि भांडी सोडून बाकी सर्व कामं करेन. तर जेव्हा ती लग्नाच्या वयात आली तेव्हा पाटलाने तिला एका दिवशी धुनी भांडी करायला सांगितली. तेव्हा ती म्हणजे ती इथल्या लोकांसाठी खूप काही करायची, म्हणजे औषधे बनवायची, त्यांना काय मदत करायची. आणि ती त्या दिवशी त्यांना तिला काम सांगितलं म्हणून ती डोंगरावर गेली रागानं आणि तिकडेच राहिली. मग त्याच्यामुळं त्या वरती शिखराला कळसुबाई हे नाव दिले.
देहत्याग दिला ना वरती.
हा, तेच कळसू म्हणून कळसुबाई नाव दिलंय. बस एवढंच.
वरच्या वर घेतला नाही ना?
नाही तू येतोयस,
काय येतोय?
मला काढलास फोटो.
नाही, तो काढतोय, त्याचा कॅमेऱ्यात पाणी गेला.
तर चला फायनली ट्रॅक सुरुवात झाले अशी थरारक. आणि पाऊस गेलाय. मी रेनकोट नाही टाकलाय कारण एका छोट्या ताईकडे रेनकोट नव्हता, तर तिला रेनकोट दिलाय. आणि पाणी इकडून आताच बघा पाणी झालंय. पाऊस जातोय येतोय, त्याच्यामुळं कसं पूर्ण वाट ही स्लिपरी बनले आणि आपल्याला ह्याच्यातून एकदम सावकाश सावकाश जायचंय आणि पाय पूर्ण स्लिप होत आहेत. बघू शकता आताच नुकताच पाऊस पडून गेलाय. जय शिवराय भाई.
जय शिवराय.
पावसामुळे वाट बघा किती स्लिपरी झाले, बघू शकता पूर्ण स्लिपरी वाट. तर वरती जायला खूप एक्सायटेड आहे, कारण महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि वरती जाऊन जमिनीवरचं स्वर्ग बघायला खूप एक्सायटेड आहे, खूप म्हणजे खूप. आणि सगळेच आपले ट्रॅकर एक्सायटेड आहेत, ते चढतायत वरती वरती. तर आज संडे असल्यामुळे क्राऊड तर एवढा आहे ना, खूप क्राऊड आहे. खाली गाड्यांचं पार्किंगच बघितलं आम्ही आणि पब्लिक हे सकाळी 4 वाजल्यापासून चढतंय वरती. आपण थोडं लेट आलो. पायथ्याशी ऑलमोस्ट पोचायला आलोय आणि वरती शिड्या दिसत आहेत आणि त्याच्यानंतर तिथून क्राऊड वरती चाललंय, म्हणजे पब्लिक वरती चाललंय. बघू शकता धुक्यामुळे काय दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण मला स्पष्ट दिसत आहेत 3 शिड्या आणि एकदम अशा त्या उभ्या आहेत. तिकडूनच वरती जायचं आणि पब्लिक पण भरपूर वरती चाललंय. तर चला आपण जाऊया थेट तिकडे वरती. तर आपले पब्लिक वरती गेले, चला.
काय अमर शेठ, काय म्हणताय? बरं आहे ना? बरं आहे, बरं आहे. थोडे थोडे टप्पे चढल्यावरती तुम्हाला वॉटरफॉलचं अमेझिंग असं दृश्य बघायला भेटेल. आणि इथं आता मी चढलोय आणि बाप रे, एक नंबर. तुम्ही पण बघा नक्कीच, खतरनाक. तर आता ह्या स्पॉटवरून आम्ही वरती निघालोय. एक नंबर ऑसम स्पॉट आहे, खतरनाक. पूर्णच्या पूर्ण वॉटरफॉल्सच आहेत, पूर्ण डोंगराला वॉटरफॉल्स आहेत. तिथं पब्लिक आमचं टाइमपास करते. ए चला, फायनली पहिल्या सीडीपाशी पोचलोय आम्ही आणि इथून थरार चांगलाच सुरू झालाय. आपल्या मित्रांनी स्टार्ट केलंय वरती. चला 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 चला, आता स्टार्टिंग करूया या सीड्यांवरतून थरार. पाय सांभाळून सांभाळून आपल्याला वरती जावं लागणार आहे. व्हिडिओच्या नादात मी खाली जाऊ शकतो इथून, पण व्हिडिओ पण काढणं इम्पॉर्टंट आहे, कारण तुमच्यापर्यंत व्हिडिओ कशी पोहोचेल आणि हा तुम्ही कसा अनुभव घ्याल माझ्या व्हिडिओ मार्फत. तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. सांभाळून सांभाळून मी पायांवरती चाललोय मित्रांनो, आणि खाली मित्र पण आहेत.
आता बघा खाली.
कोण कोण? चला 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 चला.
मस्त याल नाही ना, लय मारत असतो मी. हे भंडार दऱ्याच्या दऱ्याखोऱ्यांनो.
तर पहिली सीडी सक्सेसफुली पार झाले आणि आता आपण चाललोय दुसऱ्या सीडीकडे आणि ती इथंच पुढे लगेच लागणार आहे. वाढ बघा कशी.
दुसऱ्या शिडीपाशी पोचलोय आणि इथं 2 शिड्या आहेत, एक जुनी आहे आणि एक नवीन आहे. तर जुनी ही उतरतात तिकडून आणि चढणारे या साईडून नवीन वरून चढतात. दोन्ही शिड्या यूज आहेत, बघू शकता.
हे मोबाईल थांबा.
हां, चला फायनली आपण ही शेवटची शिडी चढूया आणि डायरेक्ट वरती जाऊया. ही पण तशी खूप डेंजर आहे, पूर्ण उभी आहे.
हिला घे.
जरा थांब, जरा थांब. ए थांब बाबा, ते तुझ्यावर पिशवी आहे तुषार, तुझ्यामुळे येतोय. त्या साईडला ठेव.
ओ भाई,
ते आलेले त्या पिशवीसाठी. तुझ्या पिशवीसाठी आलेले ते.
हा हे नको चष्मा कुठं हो, जरा जाईल घेऊन ते.
ए पूनम, या सूरज क्या कर रहा है?
पागल आहेस का?
मी बरोबर तुझ्यामुळे.
हे घे,
हे थांब तुषार.
माकड आपला सामान चोरताय बोल ना.
इकडे याल तर माकडांपासून सावध, कारण हातामध्ये पिशवी किंवा काही दिसलं तर ते धावत येतात आणि खेचायला लागतात.
आणि मी त्याची सुरक्षा करते.
इथे काय
शेट
बोल तिला ते.
बघ, इथं आहे.
ते रबडत बॅगेत टाकायचं असं चढताना गाणं मागतो. अरे थांब, चढून दे वरती.
और ये स्टेप ज्यादा ऊपर नहीं लग रही अभी देखो.
कौन बोला था उतरना इजी है? हाँ?
खड़े हो गए सब जूते भी हो गए.
ए पूनम, कौन बोला था उतरना इजी है?
2 मिनट में हो जाए.
अरे लय ऊंचा है ये.
केशव
का?
हा, तर ऑलमोस्ट टॉपला आलोय आणि इकडं खूप धुकं आहे, बघू शकता. आणि एक नंबर हे बघा जादू, गडावरती जादू.
संकेतनी तर गेमच केला नाही.
काय एकदम उंच कर, एकदम उंच. आता या ठिकाणावरून पूर्ण धुकं हटलंय आणि माझ्या मागे बघताय पूर्ण शेती दिसते मागे. आणि इथून आम्हाला आता पुढे जायचंय शेवटच्या स्टॉपवरती कळसुबाई मंदिरपर्यंत. तर चला आता इथून फटाफट फटाफट मंदिरापर्यंत जाऊया. तर आता आम्ही चाललोय निसर्गातल्या पाण्याचा आस्वाद घ्यायला. वरती जाऊया. पाणी तर एक नंबर गार आहे, एकदम कसं फ्रीज सारखा गार किती आहे, नॅचरल वॉटर गार आहे ना.
हो, थंड एकदम.
और तुषार गार आहे. तर आता इथं मस्तपैकी गार पाणी पियालोय. आणि आता आपल्याला इथून जर आम्हाला आता भेटले होते दोघे तिघे जण, एक मिनिट, आम्हाला दोघे तिघे जण वरतून रिटर्न आलेले भेटले होते. ते बोलतात की इथून आता अजून 1 तास लागेल वरती जायला. अजून आपले मेंबर्स थोडे खाली आहेत आणि आपण फक्त 10-15 जण वरती आलोय. आता त्यांनाच वरती घेऊन मी डायरेक्ट वरती जाऊया कळसुबाई. आणि पाऊस पण सुरू होतोय आणि धुकं पण भरपूर आलंय. तर चला पटापट पटापट वरती जाऊन पोचू आपण आणि हे नजारे बघू. तर चला.
लातूर.
तर फायनली वरच्या विहिरीवरती पोचलोय इथे आणि इकडं पाणी काढतायत आपल्याला पिण्यासाठी. खूप दमायला आलं. आता फक्त 10 मिनिटाची ट्रॅक उरले, मग आपण असणार आहे एकदम टॉपला.
ह्याला दे, ह्याला दे.
जा वर जा.
ज्या स्वर्गात यायला आतुरलो होतो तिथं फायनली पोहोचलोय. आता फक्त 2 स्टेप राहिले आहेत वरती जायला त्या स्वर्गामध्ये. वाव, इथेच खालीच बघा किती धुका आहे, काहीच दिसत नाही आणि वारा पण खूप आहे. हे बघा, इथून स्टार्ट होत आहे ते वरती जाण्यासाठी. चला, पाऊस आलाय मित्रांनो. या या, फायनली वरती पोहोचलोय मित्रांनो. आणि वारा खूप आहे. तर आता देवीचं दर्शन घेऊया.
आतमध्ये येऊ का?
फोटो मध्ये मडवायचा केलं काय व्लॉग झाला?
तर मित्रांनो, इथं खूप धुकं आहे आणि खूप वारा आणि पाऊस पण आहे आणि माझी हालत जाम खराब झाली आहे. तर आता फायनली आम्ही खाली आलोय. खूप वैताग आला, पाय पण जाम दुखतायत. जेवण पण जेवलो वरती. सह्याद्री कळसुबाई सह्याद्री हॉटेल होतं, तिथे जेवणची सोय केली होती आमची. आणि आता आपण गाडीवरती चाललोय. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत टाटा बाय बाय.